Hello friend, welcome to back my channel. आणि आज संडे होता, त्यामुळे मला सुट्टी होती आणि मी आज आईची मदत करणार होते. सो मी झाडून काढलं आणि आता माझं झाडून काढणं हे कंप्लीट झालेलं आहे. तर आता मी कैरी खाणार आहे आणि ही कैरीची जी कोळ आहे ना, ती आता मी साईडला करणार आहे. आणि ही जी कोळ आहे ती एकदम इझिली म्हणजे असं बाजूला होते. फक्त आपल्याला थोडं कापून साईडला करावं लागतं, लगेच खाते. आणि मिठाशिवाय तर कैरी खाणं अधुरं आहे. आणि मला कैरी तर फार आवडते, हे तर तुम्हाला माझ्या खाण्यावरून दिसतच असेल. वा, काय मस्त टेस्ट आहे ह्याची. आणि माझा भाऊ आलेला आज लंचमध्ये होता, गोळ्याची आमटी खूप टेस्ट होती. आणि माझा लंचही संपलेला आहे. आता मी थोडीशी रायटिंग करणार आहे. आणि हे आहे माझ्या बेस्ट फ्रेंडचं आणि हे आहे माझं. माझं हे इनकम्प्लीट होतं, त्यामुळे मी माझ्या फ्रेंडचं घेतलेलं आणि आता मी हे कंप्लीट करणार. आणि आता माझा कोण कोण असं म्हणाले हा वाला क्वेश्चन चालू होता. आणि तुम्हाला माझं अक्षर कसं वाटलं हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. म्हणजे मला माहीत नाही छान आहे का नाही, पण प्लीज तुम्ही सांगा बरं का. आणि माझी रायटिंग ही कंप्लीट झालेली आहे. आणि डिनरमध्ये आज ढोकळा होता आणि ही ढोकळ्याची फोडणी आहे जी काही टाकत आहे. आणि हे सगळे मसाले आहेत. आणि हे जे भांडं आहे फोडणीचं ते डीमार्टमध्ये इझिली मिळतं. ह्याच्यामध्ये मोठीही साईज आहे. आपली फोडणी आणि बेस दोन्हीही रेडी आहे. आणि ही आहे माझी प्लेट ढोकळ्याची, खूप मस्त वाटत आहे. आणि खायला तर ही एवढी टेस्टी होती ना, काय सांगू, खूप टेस्टी होती. तर तुम्हाला जर हा ढोकळा आवडतो तर प्लीज तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला ढोकळा आणि हा व्हिडिओ दोन्ही आवडला असेल तर नक्की कॉमेंट आणि नक्की शेअर, सबस्क्राईब अँड लाईक नक्कीच करा. So bye bye guys, bye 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 bye.